पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरात घुसून चोरी करणाऱ्या आरोपीच्या गुन्हे शाखा युनिट 1ने मुसक्या आवळत 4.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये 31 g वजनाचं सोनं ताब्यात घेण्यात आलंय. पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील वडजाई माता nagar येथे घरात घुसून चोरी करून सोने चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांनी तक्रार दाखल केली होती. या आरोपीचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड, मुक्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक इसम चोरीचे सोने विक्री करण्यासाठी पंचवटी येथून सराफ बाजार येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सापळा रचून सुमित अनिल राजुरे याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. राजुरे याच्याकडून 10 ग्रॅम वजनाचा कॉईन तसेच 21 ग्रॅम वजनाची चैन असं एकूण 31 ग्रॅम वजनाचे 4.5 लाख रुपये किमतीचे सोने हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनात चेतन श्रीवंत, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मस्ते, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, महेश साळुंके, रमेश कोळी, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, राजेश लोखंडे, धनंजय शिंदे, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, अनुजा येलवे, शर्मिला कोकणे, समाधान पवार यांनी ही कारवाई पार पाडली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.